कचरा प्रक्रिया मशीनमध्ये हात गेल्याने कामगार गंभीर. khamgaon शहरातील रावण टेकडी डम्पिंग ग्राउंडवरील घटना. khamgaon येथील रावण टेकडी भागात असलेल्या डम्पिंग ग्राउंडवर कचरा प्रक्रिया मशीनमध्ये कचरा टाकत असताना अचानक मशीनमध्ये हात गेल्याने कंत्राटी कामगार जखमी झाल्याची घटना आज एकोणीस जुलै रोजी सकाळी घडली. नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडवर आज सकाळी कचरा प्रक्रिया सुरू असताना कंत्राटी कामगार हेमंत अंबादास धमेरिया वय वर्षे वीस हा या मशीनमध्ये टोपल्याने कचरा टाकत होता. दरम्यान काम करत असताना नजरचुकीने अचानक त्याचा हात मशीनमध्ये गेला. यामुळे त्याने जोरात आवाज केल्याने ताबडतोब मशीन थांबवण्यात आली. हेमंतचा हात या मशीनच्या पट्ट्यात अडकला होता. यावेळी मशीनचा पट्टा कापून त्याचा हात बाहेर काढण्यात आला. या दुर्घटनेत तो गंभीर जखमी झाल्याने त्याला त्वरित शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी रुग्णालयात जाऊन हेमंतची विचारपूस केली. या दुर्घटनेत हेमंत धमेरिया याचा हात निकामी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत.